सोलापुरी चादर व शेंगदाण्यांची चटणी यासाठी सुप्रसिद्ध असलेले सोलापूर शहर हे आध्यात्मिकदृष्ट्या ओळखले जाते ते इथल्या श्री सिद्धेश्वर मंदिरामुळे. नमस्कार, मी स्नेहा, स्नेहा प्रवासी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण चाललोय महाराष्ट्रातील सोलापूर शहरात असलेल्या श्री सिद्धेश्वर मंदिरात. सोलापूर स्टेशनपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. स्टेशनपासून 20 रुपये पर पर्सन शेअरिंग ऑटोने अवघ्या 5 मिनिटांत तुम्ही मंदिरात पोहोचाल. आता आपण मंदिराच्या परिसरात पोहोचलो आहोत. आपण पाहू शकता, विविध खरेदीच्या वस्तूंचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. आत प्रवेश केल्यावर खूपच प्रशस्त जागा या ठिकाणी दिसत आहे व जागोजागी पूजेचे साहित्य, प्रसाद अशा विविध वस्तूंचे स्टॉल्स आहेत. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर असा मंदिराचा फलक आता दिसू लागलाय. सिद्धेश्वर मंदिर व सिद्धरामेश्वर मंदिर या दोन्हीही नावाने हे मंदिर ओळखले जाते. इथे पाय धुवून आपण पुढे दर्शनाला जाऊ शकतो. या मंदिरातील श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज हे सोलापूरचे ग्रामदैवत आहेत. सिद्धेश्वर महाराजांनी संपूर्ण सोलापूर शहरात 68 शिवलिंगांची स्थापना केली होती. त्यापैकी 16 शिवलिंगे सिद्धेश्वर मंदिराच्या आवारात जागोजागी पाहायला मिळतात. तिथे आम्ही दर्शन घेतले. आता आपण मुख्य मंदिराकडे जाऊयात. मंदिरापर्यंत पोहोचण्याच्या मार्गावर जागोजागी पांढऱ्या रंगाच्या पट्ट्या आहेत. उन्हामुळे तळपायाला लागणाऱ्या चटक्यांपासून संरक्षण करण्यासाठी ही सोय केलेली आहे. उजव्या बाजूला श्री शिव सिद्धरामेश्वरांची शिवयोग समाधी दिसते. सिद्धेश्वर महाराज हे भगवान शंकर व भगवान विष्णूंचे रूप मानले जातात. मंदिरात येणारे भाविक प्रथम सिद्धेश्वर महाराजांच्या या समाधीचे दर्शन घेऊन मुख्य मंदिरात दर्शनास जातात.
मंदिराच्या कळसाचा वरील भाग हा सोन्याचा आहे. चला तर मग आता आपण गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेऊयात. गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूंना शिवलिंगांचे दर्शन आपल्याला घडते. गाभाऱ्यात सर्वत्र चांदी व सोन्याचा मुलामा दिलेला आहे. शेषनागाखाली श्री सिद्धेश्वर महाराजांच्या चांदीच्या मूर्तीचे इथे दर्शन घडते. गाभाऱ्यासमोर भव्य असे सभामंडप असून येत्या वर्षांमध्ये सिद्धेश्वर मंदिर कसे दिसणार आहे याची प्रतिकृती मध्यभागी ठेवण्यात आलेली आहे. सिद्धेश्वर मंदिर हे 12व्या शतकातील असून सिद्धेश्वर महाराजांनी घेतलेल्या शिवयोग समाधीनंतर 1189 साली हे मंदिर बांधण्यात आले. मंदिराचे अनेक वेळा नूतनीकरण करण्यात आलेले आहे. सध्याच्या मंदिराच्या कळसाचे कोरीव काम हे पेशवेकालीन शैलीतील दिसून येते. श्री सिद्धेश्वर महाराजांच्या शिकवणीने व उपदेशाने प्रेरित होऊन एका कुंभार कन्येने त्यांच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली होती. पण सिद्धेश्वर महाराज ब्रह्मचारी असल्यामुळे त्यांनी या लग्नास नकार दिला व तिला त्यांच्या योगदंडाशी लग्न करण्यास सांगितले. हाच प्रतिकात्मक विवाह सोहळा दरवर्षी सिद्धेश्वर यात्रा म्हणून मकर संक्रांतीच्या काळात साजरा केला जातो. दरवर्षी 12 जानेवारी ते 16 जानेवारीपर्यंत हा कार्यक्रम चालतो. या जत्रेला गड्डा यात्रा म्हणून देखील ओळखले जाते. दक्षिणमुखी मारुतीचे मंदिर या ठिकाणी आहे. विठ्ठलाचे एक मंदिर देखील इकडे आहे. दररोज सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत व संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत इथे महाप्रसाद दिला जातो. आम्ही देखील या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी गेलो. इथे एक अन्नछत्र आहे, या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो. अतिशय स्वच्छता या ठिकाणी असून अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या अन्नछत्रात जसा महाप्रसाद दिला जातो तसाच महाप्रसाद या ठिकाणी देखील दिला जातो. अन्नछत्राबाहेर अतिशय सुंदर अशी महादेवाची मूर्ती या गार्डनमध्ये स्थापन करण्यात आलेली आहे.
आता आपण जाऊयात सिद्धेश्वर मंदिराचे आकर्षण असलेल्या तलावाकडे. तीनही बाजूंनी वेढलेल्या तलावाच्या मधोमध हे सिद्धेश्वर मंदिर आहे. संध्याकाळी मंदिर व तलावाच्या परिसरात रंगीबेरंगी लाइटिंग केलेली असते. 12व्या शतकात सोलापुरात दुष्काळजनक परिस्थिती निर्माण झालेली, तेव्हा सिद्धेश्वर महाराजांनी या तलावाची निर्मिती केली व या तलावाचे पाणी कधीही आटत नाही. या तलावात तुम्ही बोटिंग देखील करू शकता. तलावाच्या भोवताली असणाऱ्या हिरव्यागार झाडांनी इथले सौंदर्य आणखीन वृद्धिंगत केलेले आहे. जानेवारी महिन्यातील मकर संक्रांतीचा आठवडा, महाशिवरात्री व श्रावण महिना हा सिद्धेश्वर मंदिरात दर्शनाला येण्याचा उत्तम कालावधी आहे. आम्ही श्रावणी सोमवारी इथे दर्शनाला आलो होतो. अशा प्रकारे मंदिरात मनोभावे दर्शन घेऊन आम्ही निघालो ते अक्कलकोट दर्शनाला. लवकरच अक्कलकोट श्री स्वामी समर्थ दर्शन व गाणगापूर श्री दत्तगुरु दर्शन यांच्या व्हिडिओज मी आपल्या भेटीला घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.